आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यांसारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. तर आज आपण पाहणार आहोत की Bitrix twenty फोरमधून आपण ॲक्टिव्हिटी कसे शेड्यूल करू शकतो डिफरंट व्ह्यूजमधून, जसे की कानबान व्ह्यू, लिस्ट व्ह्यू आणि पर्टिक्युलर डील ओपन आपण ॲक्टिव्हिटी कसं शेड्यूल करू शकतो ते आपण पाहणार आहोत. तर जसं की आता आपण डीलच्या पाईपलाईनमध्ये आहोत, तर इथे कानबान व्ह्यूमध्ये आपली एक डील आहे. इथे ॲक्टिव्हिटी शेड्यूल करायचं ऑप्शन येतं, तर इथे तुम्ही तुमचा ॲक्टिव्हिटी शेड्यूल करू शकता, अलॉंग विथ तुम्ही त्याचा टाईम आणि डेट सेट करून ठेवू शकता. तसंच जर तुम्हाला त्या ॲक्टिव्हिटीसाठी रिमाइंडर सेट करायचं असेल तर तुम्ही रिमाइंडरही इथे सेट करू शकता. अशा प्रकारे तुम्ही कानबान व्ह्यूमधून ॲक्टिव्हिटी सेट करू शकता. अशाच प्रकारे लिस्ट व्ह्यूमधून सुद्धा तुम्ही ॲक्टिव्हिटी सेट करू शकता की लिस्ट व्ह्यूमध्ये आपल्याला इथे ॲक्टिव्हिटीचं सेक्शन दिसतं, इथूनही तुम्ही ॲक्टिव्हिटी शेड्यूल करू शकता. ॲड ॲक्टिव्हिटीमधून तुम्ही ॲक्टिव्हिटी ॲड करून त्याच्या रिलेटेड काही डिस्क्रिप्शन ॲड करायचं असेल तर तुम्ही इथेही ॲक्टिव्हिटी शेड्यूल करू शकता. अशाच प्रकारे तुम्ही एक पर्टिक्युलर डील ओपन करून सुद्धा तिथून ॲक्टिव्हिटी शेड्यूल करू शकता. त्या डीलमध्ये राईट हँड साईडला ॲक्टिव्हिटी शेड्यूल करायचं ऑप्शन दिलेलं असतं, तर इथे तुम्ही ॲक्टिव्हिटी शेड्यूल करून स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पर्टिक्युलर डीलमध्ये ॲक्टिव्हिटी शेड्यूल करू शकता.